टिट्टे हा फोन लाव पा कोमल एकदा.
फोन लावून पाहतो.
चल इकडे, चल इकडे. हां नाना म्हणते का आता? नाही नाही शिकायली पोरगी. तर ॲक्च्युअलमध्ये काल मला व्हिडिओ टाकायचा होता, पण काल जी सगळ्यात मोठी दुःखद घटना झाली महाराष्ट्रासाठी. बोल ना, काय सांगत होती तू सगळ्यांना? हा हे बा कॅलेंडरकडे बोर्ड दाखवली, पंधरा तारखेला बड्डे आला म्हणते माझा, माझ्यासाठी काहीतरी गिफ्ट घेऊन या. हा काय आणायचं तुला गिफ्ट? गिफ्ट काय आणायचं?
अहो मा का म्हणून सोडत नाही तुम्हाला पप्पू? हा माझा पप्पू. एक मिनिट एक मिनिट. परी काय खेळू राहिली का तू?
मी काय नाही खेळू लागले, मी काम काम खेळू लागले आज.
काम काम बापरे, बरं झालं चार पाच बाया कमी होत्या म्हणून तू आली ग काम करायला. व माय, इथे त्यांचं घर घर चालू आहे. तिची मैत्रीण आली.
परी बसलेली आहे आमची. परीसाठी काय आणलं असेल सांगा बरं.
मला काय मला खाऊ नाही पाहिजे.
हे खाऊ आणला तुला, धर खाऊ धर. नाही खाऊ खाऊ मम्मीला दे, मम्मीला नेऊन दे. नाही पहिले खाऊ दे, खाऊ घे, खाऊ तर घे पहिले, खाऊची थैलीच घे, जा आईला नेऊन दे. पण कोमल काय आणलं असेल तू सांग बरं.
मोबाईल.
पिऊ तुला काय आणलं असेल सांग बरं. उठा उठा उठा, काय आणलं असं, काय आणलं असं सांगा
काहीतरी आणलं माझ्या पप्पांना.
काय आणलं पाहिलं पप्पानी?
बरं. पप्पाने काय आणलं पाय पिऊ?
औषध, पेढे, पेढे,
नाही काय आणलं सांगा बरं.
पेढे आणले.
पेढे तर आणले, परीसाठी काय आणलं माहिती का तुम्हाला?
पेढे, खोकला औषध.
ये फोन आणला,
वा, मम्मी मला, मम्मा मला
बाई हात नाही लावते स्वतःच्या.
धर बेटा. हे पिऊला,
आणि रितूला बाई, thank you पप्पा.
रितूला पण आणलं ना बापा. हे हे रितूला. परी फोन लाव बरं एक पप्पाला.
ओमा, अजून खोकला बरा नाही झाला. काहीतरी नवीन वाट्या पेढ्या घेऊन आला.
लावा. नाही, सानवीला गाडी घेतली बा थार.
बाई,
म्हणून होय.
हा म्हटलं मग परीला काय घ्यायचं. छान आहे फोन, आवडला तुला? दादाला दाखव ना, जा ना दादाला दाखव.
बड्डे काय का तिचा?
नाही नाही बड्डे पुढच्या
मग
बर्थडे लावला
महिन्यात. दादाला दाखव ना, जा ना.
केवढ्यात बसली रे?
हा सात हजार रुपयात.
केवढ्यात काय आणून काय उपयोग?
पण मग आता लेकराच नादास बाप्पा.
माझे पप्पा माझे मस्त आहे.
हे दातान थोडते, हे थोडा.
हाय जरा तमीज आहे वापरायची, हाय का तमीज हाय का? खाल्ला बी तिने बॉल
पप्पा बंद करून द्या ना कसं.
बंद होतो.
जा हो खाली.
ते तरी पण होतं ते.
हां दाखव ना, दादाला दाखव, मम्मीला दाखव फोन.
बाळा तर दाखव दाखव.
माझे पडत नव्हतं, माझं ते.
छान आहे, तुला आवडलास?
बाई तुझंच आहे, मी काय घेणार आहे का
आवडलाय का तुला?
माझं ते. तुझा भारी ना, तुझा तुझा.
बाई? पाला हात नाही लावला.
हम्म. पियो आमची खुश आहे बाबा त्यातच. ए कोमल, मला थोडा ब्रेड आणि then थोडा चहा. माझा चेहरा बघ कसं झालाय, मला लय कसं तरी होईल माझ्या पोटात, पटकन आण. ऐ ऐ ऐ खाऊ नको, खाऊ नको वेडा बाई, धर तुला. अ नो, एवढं एवढं फुंडू येतो. चला.
नमस्कार सगळ्यांना, कशा आहात तुम्ही? हमेशा पिऊ तुम्हाला रडत दिसत रडताना दिसत असत. माझ्या जवळ असली तरी ती रडती, कारण ती हट्टी म्हणजे खूपच हट्टी आहे. पाहिजे म्हणजे पाहिजे ती गोष्ट तिला, त्याशिवाय चुकून माझ्याकडं फोन लागला तर माझ्या पप्पाला आता परत कॉल बॅक करतील ते. अहो मा, का म्हणून सोडत नाही तुम्हाला पप्पू? हा माझा पप्पू. एक मिनिट एक मिनिट. परी काय खेळू राहिली का तू?
मी काय नाही घेऊ लागले, मी काम काम घेऊ लागले आज.
काम काम बापरे, बरं झालं चार पाच बाया कमी होत्या म्हणून तू आली ग काम करायला. व माय, इथे त्यांचं घर घर चालू आहे, इथे त्यांचं घर घर चालू आहे. तिची मैत्रीण आलेली शुभ्रा, ती लय लाजती लय लाजती ती. मी व्हिडिओ चालू केला तिकडे गेली. आय शुभ्रा इकडे या ना, दिसत आहे इकडे. बिग बॉस चालू आहे आमचं दररोज संध्याकाळी आठ ते साडेनऊ बिग बॉस, सगळ्यांचा आवडता शो. हा तू पण दिसू राहिली त्या, तू पण दिसू राहिली. हा निस्ता निस्ता रडायचं, निस्ता रडायचं आम्हाला. शुभ्रा अगे बोल की काही. पर इकडे आहे ना, आला फोन.
हं?
हिवाळा संपत आला आणि बाजरीच्या भाकरी.
कधी बाई हिवाळा कशा संपत आला बाई, थंडीच तर वाजते.
नाही गरमी होते आता दुपारी.
म्हणजे दोनच किलो आणली, आता संपत ते. एखाद्या दिवस वेगळं खा वाटते ना ग.
भाकरीने पीठ आणले. हा वेगळं खाऊशी वाटतं कधी कधी, कटाळा येतो कधी.
पोळ्या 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 कंटाळा येते. एखाद दिवशी असं वाटते चवदार काही खा, ठेचा भाकरी छान. हे भं भंडाऱ्यात माहिती का, भंडारा कंदोरी बिंदोरी असली ना, बाजरी भाकरी असतात आणि मटणाची भाजी.
पण आज आपण हा कलदरी म्हणला बाजरीच्या भाकरी भाजी आपण तेच आहे आज.
हम्म.
पाटलाची भा ए पाटलाची भाकर म्हणला ना तुम्ही, बाजरीची भाकर आणि आज आईच्या हातची भाजी मस्तपैकी.
किती एकच खाल्लं. भाकर दादा म्हणले का भाकर खाणार?
तुझं काय चाललंय का? ढमू बाय, अ ढमू बाय, ढमू बाय, जा विला चाललं, विला तुला घेऊन झालं, जा टाटा बाय बाय.
त्याला भाकर नाही दिली. एकच दिली. ओ, आणू का भाकर? भाकर आणू?
तुम्ही काय खाणार?
मी भाकर
मटलाची भाजी.
मी आलू वाटाण्याची भाजी.
आई पीस खातलंय, ही पीस खातलंय, नुसती भाजी खाते, नुसती भाजी खाता.
मी आलू वाटाण्याची भाजी खाणार आहे. मी आलू वाटाण्याची भाजी खाणार आहे.
मी आलू वाटाण्याची भाजी सकाळची केलेली. मग त्यांनी शेवटी वरण भातच खाल्ला सकाळी आणि मला म्हणे वरण भात कशाला केला, भाजी खाल्लेली आहे त्याला आलू वाटाण्याची. म्हणजे मी खाल्ली असते आलू वाटाण्याची भाजी. मी लावला भातच, वरण भातच खाल्ला त्यांनी, तेवढा उरलाय थोडाफार. त्यांच्या वरण भात दोन दिवस वाया गेलाय.
करू काय?
दा आमच्या इथला आहे भाऊ, बालाला खायची. अह मटलासोबत मला आवडतच नाही कबूल काय बाजरीची भाकर, मला पोळीच चांगली लागते.
एक करते ना, उरली तर सकाळी खाईन ना शिळी मस्त छान.
हा शिळी खाईल, उरली तर खाईल मी, तसं काय नाही, पण वायासाठी लाग करू.
करते ना, एक करते ना.
हा काय झालं उगा वाया जाते नाही.
नाही.
आणि आमची आई आजी आहे त्या जेवलाय राहिल्या अजिबात, संध्याकाळचं जेवण बंद केलंय त्यांनी पूर्ण भले. का बरं जेवत नाही आता तुम्ही? लकोच बोलते आई ते डायरेक्ट बोलते माझी भाकरच करू लागा, माझी पोळीच करू लागा. काय करायचं? अशक्तपणा आला तर सलाईन लावायचं बघ, दवाखान्यात तर नाही म्हणता, गोळ्या आल्या म्हणता पोटदुखीच्या ह्याच्या त्याच्या.
मग लावू. तेवढं दूध घे पिऊन तू आता. गुट्टू गुट्टू पिऊन घे. फ्रीज मध्ये नाही ठेवा आपल्याला.
डॉक्टर आता त्या चिठ्ठीशिवाय गोळ्या देत नाही.
आपलं फ्रीज आहे ते फ्रीज मध्ये जाऊन बसत नसते, माहिती का तुला? ऐ, फ्रीज आहे ना, फ्रीज मध्ये जाऊन बसत नसते.
काय चाललं बाय लेकीचं भाडलं?
अंदर
दे दे, आमचं एकच असं, दे दे अजून दे.
तीन बार झालं.
लाईटला लाईटचं तसंच आहे आता.
पप्पाला द्यायचंय टमाटर, पप्पा बोलला पप्पाला द्यायचं.
पप्पाला दिला होता एक टमाटा पण लाय बा लाय रडू लाई. मम्मी मम्मी रडत तिला लय लय रडत मम्मी.
मम्मा टमाटर कसं देऊ हिला सांगा ना तुम्ही, टमाटर कसं देऊ?
<laughs> एखादी फोड दे कापून तिला बारीक सर कसं तरी.
पप्पाकडे देतो ना.
तुझं काय चाललं बाईसाहेब? अ बाईसाहेब, अ बाईसाहेब, अ बाईसाहेब, अ हिरोईन, अ हिरोईन, आम्हाला ऑटोग्राफ द्या हो. नाही हो बोलत नाही काय नाही काही नाही. अरे का म्हणून बोलत नाही तू? हा रागवली का ग तू? अ बिलू, अ बिलू रागवली का तू? हम्म काय तुला काय आलं? तुला का बा नाही देते मम्मी, आता काय करू? तुला खोकला येऊ राहिला, सर्दी झाली, नाही देत तुझी मम्मी फ्रीज बदलं. हा मा मा बाई बाई प्रेम, हे प्रेम, हो प्रेम, हे गट्टू मायचं. काय काय झालं बघितलं तर तू पोळ्या करती है ना बिल्लू? दीदी पोळ्या करतील आपल्या. मग मला भेटतील ललतात मला.
ही कार रिपेअर करून आणलीत बघा, आणि त्यामध्ये नुसतं बसून खेळणं चालू आहे दिवसभर.
बस पिले बस.
त्या टिट्ट्याचा बड्डे आला, त्याचं कटिंग कधी करायची आता?
करू ना आता.
रडू नये बा. का रडतीयस? केस ओढले गेले का?
हळू घाल ग रोहिणी.
हळूहळू करा.
घालायला
बरं काही नाही होत,
आणि मी घालू का?
ते गुत्त निघणारच आहे.
काही नाही होत, काही नाही होत, काही नाही होत, काही नाही होत.
झालं बाळा, झालं.
दमानं उद्या चला. शाळेला सुट्टी तुझ्या पण
हं?
आपल्याला तिथे जाऊन बघावं लागेल. शाळेला सुट्टी पण तिच्या. टिट्टे हा फोन लाव पा कोमल एकदा.
फोन लावून पाहायचं का?
चल इकडे, चल इकडे. हां नाना म्हणते का आता? नाही नाही शिकायली पोरगी.
दादा
तर ॲक्च्युअलमध्ये काल मला व्हिडिओ टाकायचा होता, पण काल जी सगळ्यात मोठी दुःखद घटना झाली महाराष्ट्रासाठी, म्हणजेच आपल्या देशात आपल्या भारा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं प्लेन क्रॅश झालं आणि आणि ते नाही बेटा राहू दे. आजचा पूर्ण पेपर त्या यानंच भरलेला न्यूजनं. तर त्यांना आमच्या परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली. पण प्रॉब्लेम असा होतोय की काल इच्छाच झाली नाही व्हिडिओ टाकायची, म्हणजे शूट करायची पण इच्छा झाली नाही. सकाळी जसं माहीत पडलं तर काल व्हिडिओ तुमचा आला असता. आणि काल मला एक नवीन गोष्ट चालू करायची होती, ती तुम्हाला दिसत असेल माझ्या टी शर्टवर, Chhatrapati Sambhajinagar I D आहे स्वस्त डॉट एम एच ट्वेंटी. आता संभाजीनगरमधले जे दुकानांचे प्रमोशन आहे ते देखील आपण स्टार्ट करतोय, म्हणजे हे एक नवीन ॲडिशनल चालू करायचा प्रयत्न करतोय. आई लाईट लाव सगळे. जालन्याच्या प्रचंड प्रतिसादानंतर आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये आपले व्हिडिओ स्टार्ट करतोय आणि हे पहिले आपल्या चॅनलवर रिव्हील करतोय. अजून तर काही चॅनलवर रिव्हील नाही केलं मी, हे आता लवकरच आज उद्या माहीत पडेल. आणि तिकडे निघायचं आहे, त्यामुळे आज मी लवकरच उठलेलो आहे. साडेनऊ वाजलेले आता निघायचं आहे, कारण की आपली चंद्रा गाडी जी आहे तिला देखील रिपेअर सर्व्हिसिंग करायची आहे सर्व्हिस सेंटरला. ला काय सांगू काय झालं तर
ते पाय ठेवती धडक घेपर्यंत पाय सोडतच नाही.
दोन टी शर्ट सोबत नेतो, एक छत्रपती संभाजीनगरचा आणि एक हे.
सोपा आला ते पाय लावला कोमल फोन?
कर चालू.
फोन लाव ना.
ठेव पाय,
पाय काढ, पाय काढ. फोन लावून पाय ना.
पाय ठेवायचा, पाय काढायचा, पाय ठेवायचा, पाय काढायचा.
मनाच्या आधी काढायचा. सोपा आला का, भिंत आली का, पाय काढून टाकायचा.
स्कूटी आणि गाडी चालू केली बाबा काल बऱ्याच मेहनत नंतर.
आता एक दुसरं करून द्यायचंय.
हम्म
आपल्या पुण्याचं घर बनायचंय ना.
बाप्पा ऐकलं का कोमल?
लय स्वप्न मोठाले दोघं बापले कायचे.
ती काट्टी पा काय आहे, याच्यावर बसायचं का आता? म्हणजे तुम्हाला सांगतोय मी, एक वेळेस एक वेळेस परी तरी झुकल, पण ती झुकणार नाही.
काय करता? बाळा, हे राजा, राजा ऐक ना राजा.
दीदीची गाडी कुठे? दीदीची कुठे? दीदीची गाडी त्याच्यावर बसायचं म्हणजे आता सोंगच आहे आता या पुरीचं.
हो चालेल. हो.
सुट्टी ना
शाळा आहे.
विश्वास नाही ना तुला.
अन्न झालं असेल तर.
काय झालं?
तर परी जाती शाळेमध्ये. तुम्ही जरा तुटक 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 व्हिडिओ जोडले जाते दोन दिवसाचे. त्याचा प्रॉब्लेम तोच होतोय की
पाय काढायचं राहू द्यायचं, पहिले धडक द्यायची, पटकन पाय काढून ठेवायचा.
ठोकली.
आणि चल आता
काहीच नाही बोलणार मी, काहीच नाही बोलणार. काय दिलं डब्याला कोमला?
हे
पापडाची चटणी दिली.
आवडते
मॅडम म्हणतात की तुला भाजी देत जा काहीतरी, आणि मॅडम पापडाची चटणी देतात.
भाजी खात नाही ना गं.
काय भेंड
एक दिवस बापडा चटणी, एक दिवस भेंडी, एक दिवस मेथीची भाजी असं देतो. दररोज थोडा रोज बापडाची चटणी.
माझी दुसरी ताई कुठे आहे? मधली ताई कुठे आहे? ती शाळेत राहिली, हरपली शाळेत.
कोमल इकडे ये.
बाय बाय. कुठे बघ.
सांग इकडे पाय समोर सांग काय सांगत होती तू आत्ता मला. हा ऐका मित्रांनो, हे प्रवचन ऐका. चल सांग, बोल ना, काय सांगत होती तू सगळ्यांना? हा हे बा कॅलेंडरकडे बोर्ड दाखवली, पंधरा तारखेला बड्डे आला म्हणते माझा, माझ्यासाठी काहीतरी गिफ्ट घेऊन या. हा काय आणायचं तुला गिफ्ट? गिफ्ट काय आणायचं? बरं अजून अजून काय आणायचं?
गाड्या घोड्या सायकली आणू नका रे बाप्पा,
पप्पा कुठे ते? पप्पा कुठे? पप्पा
ठेवायच परेशान होते नाही का?
कुठे? पप्पा पप्पा कुठे? हा म्हण तात्या, म्हण तात्या, तात्या नाना म्हण, नाना म्हण, नाना नाना नाना.
आता नाना म्हणायचं.
नुसतं तोंडाकडे पाय माय. हा विचार करते काय चालू आहे काय नाही आपल्या घरामध्ये, आपण लोक कशी जगतोय या पृथ्वी तलावर, सगळा विचार करते ती. है ना बा? कोणाचं कसं होईल, पप्पाचं कसं होईल, बडे मम्मीचं कसं होईल, बडे पप्पाचं कसं होईल. हां, हे बघा, हे बघा, थांब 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 थांब, हे दुःख पहा, दिसलं तुम्हाला दुःख?
सगळं चांगलं होते. बडे मम्मी, बडे मम्मा, पप्पा
हां हां.
पळून जातात कामाला.
या मॅडमनं काय केलं माहिती काल? गरम पुरणपोळी ह्या हाताने तोडली, गरम लागली नाचायला. शिल्लक कामं जास्त यायला लागले आता. ते पिऊचे आता कमी झाले, हिचे जास्त वाढलेत आता. तुम्हाला वाटत असेल पिऊ अं, रितू लय शांत आहे, पण शांतीत क्रांती करणारी व्यक्ती म्हणजे रितू आहे. हा बोल.
आणि माहिती का, पिवळीच्या हातातला फोन घेते आणि पळून जाते.
हा ना, हा ते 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 लय मस्त काम येते आता आपल्याला.
हं.
तिला गाड्या लागत्या बसायला, तिला सगळं काही लागतं माहिती आहे का? जे नॉर्मली जिंदगी जगण्यासाठी वस्तू लागते ते सगळं लागते तिला. निघली बाहेर ही अशी जादूसारखी टका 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 टका. तर आ- आता विषय असा झालेला आहे, दहा वाजले, आता निघायचं पटकन. सुदर्शन येतोय, त्यापूर्वी आता कोमलला नाट लावलं की जेवण करून जा, तर जेवण करून जायचं.
बाई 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 बाई, किती दात आले न बाई, पांढरे दिसायले मरते.
टी शर्ट सांगा कसं वाटतंय, ठीक वाटतंय का? हे एक व्हिडिओसाठी केलंय बाबा, काय सांगू. इंट्रोडक्शनचा व्हिडिओ पहिला. अं, काय माहिती छत्रपती संभाजीनगरहून कसा सपोर्ट मिळतोय दादा, सपोर्ट चांगलाच मिळेल अशी अपेक्षा ठेवूया. मेन आपल्या जालन्यावर फोकस आहे, जालनावरून अं, संभाजीनगरला जाणं येणं. बघू आता काय होतंय काय नाही, सगळं काही आहेच. प्रयत्न करायला काय हरकत आहे. माणसामध्ये एक हे असली पाहिजे, जिद्द असली पाहिजे काहीतरी करायची, आणि ती जिद्द माझ्यामध्ये आहे. मला भारी वाटते ती करायला. रामभाऊचा फोन आहे, कोणाचा फोन आहे? हे पा बाय, कोणाचा आहे?
काकाचं आहे.
इकडे चल. हा, कोणाचा फोन आहे? अरे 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 अरे, चला मी आता जायचंय मला पटकन, मी करतो व्हिडिओचा एंड. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. इकडे माझी बायको आहे, बायकोला म्हणलं व्हिडिओ घेते म्हणजे तुम्हीच घ्या ना. काय म्हणणं आहे तुमचं?
घेतला ना आता, झालं का?
हा झालं काम, म्हणते काम झालं, व्हिडिओला काम म्हणून बघताय, पण ठीक आहे. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटेन.
हॅलो.
तोपर्यंत सगळ्यांना काळजी घ्या आणि सगळ्यांना परत एकदा बाय बाय बाय.
पप्पा, अ पप्पा, पप्पा फोनवर बोलते. हॅलो. बाय.
चला मित्रांनो, काळजी घ्या स्वतःची. वेळेचा काहीच भरोसा नाही आहे, कधी काय होईल, त्यामुळं आलेला दिवस जगून घ्या एवढंच सांगेल. आणि चला बाय बाय.